ढेबेवाडी बाजारतळावर पहाटे गव्याचे दर्शन. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी येथील बाजारतळावर आज पहाटे गव्याचे दर्शन झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की ढेबेवाडी येथील रहिवासी संतोष कदम, सतीश आरेकर, शरीफ अत्तार हे पहाटे चार वाजण्याच्या सुमारास गाडी नंबर लावण्यासाठी स्टँड परिसरात गेले होते. परत येताना त्यांना बाजारतळावर गवा उभा असलेला दिसला. त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये त्याचे शूटिंग केले आहे. काही दिवसापूर्वी पानेरे येथील एका शेतकऱ्यावर गव्याने हल्ला केल्याची घटना ताजी असताना हा गवा बाजारतळावर दिसल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. पाहुयात सविस्तर.
मी संतोष कदम. नेहमीप्रमाणे सकाळी पहाटे आम्ही गाडी नंबर लावायला जात आहे ढेबोडी स्टँडवर आणि ढेबोडी स्टँडवरून घरी परत येत असताना आम्हाला कुत्री भुकण्याचा आवाज यायला लागला. कुत्री भुकण्याचा आवाज यायला लागला, मला जरा शंका यायला लागली आणि अंधार असल्यामुळे एवढं काय कळालं नाही मला. आधी जरा म्हैस असल्यासारखं भा भासवलं. परत जवळ जाऊन बघतोया परत जवळ जाऊन बघतोया तर गहुरड असल्याचं भासलं. मग तेवढ्यातनं आमची त्या गडबडीतून धावपळीत येत असताना तेवढ्यातनं पण मी व्हिडिओ काढला, व्हिडिओ तयार केला आणि तो म्हणजे गौरड असल्यामुळं म्हणजे प्रत्येक माणसाने किंवा ढेब म्हणजे माणसाने स्वतःची काळजी घ्यावी.